हे बघा, आज आमच्या घरी बनवतात तसं मी वांगं बनवून दाखवणार आहे. हे 2 कांदे घेतले, एक टोमॅटो आहे आणि त्याच्यासाठी हे 5 वांगे घेतलेत, पाव किलो आहे साधारण. त्याच्यासाठी लागणारं साहित्य हे बघा, हे कांदा लसूण मसाला आहे, हे लाल तिखट आहे, हे कारळाचं कूट, हे धनाजिरा पावडर, हे गरम मसाला, चवीनुसार मीठ, हळद, हे आलं लसणाची पेस्ट, हे बघा एक तेजपत्ता आहे आणि दालचिनीचा तुकडा, हे 2 मिरे, 2 लवंग घेतलेत. चला तर मग आपण आता ह्याला कसं कसं करायचं ते बघूया. हे आता वांगी चिरून आपण पाण्यात टाकून घेऊया, काळ्या पडू नये म्हणून. हे बघा, असं ह्या पद्धतीनं असं चिरून घ्यायचं, असे लांब लांब फोडी करायचे. हे बघा, असं म्हणजे कसं शिजायला सोपं होतं, लवकर शिजतं. पातळ फोडी झाले ना, जाड फोडी झाले लवकर शिजत नाही, त्याच्यामुळं ना हे असे पातळ करायचे. हे बघा, असे सगळे ह्या पद्धतीने चिरून घेते मी, पाण्यात टाकते चिरून घेऊन. हे बघा, आता सगळं चिरून झालंय, कांदा वांगं टोमॅटो सगळं चिरून झालंय. चला आपण आता पुढच्या कृतीकडे वळूया. हे आमच्या घरी जसं बनवतात तसं मी त्या पद्धतीने बनवते. तुम्ही बघा, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. चला तर आपली कढई गरम झाली, आपण तेल टाकून घेऊया कढईमध्ये. मी 2 चमचे तेल टाकते. तेल कसं आहे तुमच्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता, कमी जास्ती. आमच्या घरी जरा तेल जास्त खातात म्हणून मी थोडंसं तेल जास्ती टाकते, तुम्ही तुमच्या तुमच्या आवडीनुसार टाका. हे बघा, आता मोहरी टाकून घेते मी. तेल गरम झालंय, त्याच्यातच जिरे पण टाकून घेते, कढीपत्ता टाकते, हे आलं लसणाची पेस्ट टाकून घेते. हे बघा, हे आपले खडे मसाले पण टाकून घेते त्याच्यामध्ये. मी तेजपत्त्याचे 2 भाग करते. असं चांगलं मिक्स करून घ्यायचं हलवून, म्हणजे कसं तेलात परतलं ना ते वास येत नाही, उग्र वास येत नाही, चांगलं खमंग भाजतं त्याच्यामध्ये.
ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेते मी. टोमॅटो बारीक होण्यासाठी थोडंसं मीठ टाकते, थोडंसं हळद टाकूया. आणि हे घरचं कांदा लसूण मसाला आपला येसूर सोलापुरी तिखट आणि हे बेडगी आहे, लाल बेडगी मिरची, हे गरम मसाला, हे धना जिरा पावडर, हे हळद, हे चवीनुसार मीठ, सगळं एकत्र परतून घेते. हे चांगलं 1 मिनिटभर परतू द्यायचं ह्याला. आता 1 मिनिटभर परतून झालं, हे आपण वांग्याची फोडी टाकून घेऊया. हे बघा अशा पद्धतीने चिरले मी. तुम्ही तुमच्या तुमच्या आवडीनुसार बारीक मोठे करू शकता फोडी. असं मस्त परतलं ना सगळं एकजीव होतं मसाला. 2 मिनिटासाठी झाकण लावून सोडूया ह्याला. कांदा नंतर टाकायचं. हे बघा मंद आचेवर 2 मिनिट झाकण लावून सोडूया. गॅस फास्ट नाही करायचं, मंद आचेवर त्याला होऊ द्यायचं. हे बघा असं अधूनमधून थोडंसं हलवून घ्यायचं. कसं हे वांग्याची भाजी एकदम चटपटीत, चवीला भारी टेस्ट लागते, खमंग अप्रतिम लागते. तुम्ही एक वेळा असं ह्या माझ्या पद्धतीनं करून बघा. वांग्याची भाजी कसं सारखं सारखं करून खायचं मन होईल तुमचं, अशी ह्या पद्धतीची भाजी आहे ही. 2 मिनिट म्हणजे कसं मिठाचं आपलं आपण पाणी सुटते, त्याला पाणी घालायची गरज नाही. पाणी पाहिजे झालं तर आपण थोडं पाणी नंतर घालायचं. हे बघा कसं झालं, शिजले मस्त वांगं, आता मऊ झाले, हे बघू शकता तुम्ही. आता ह्याच्यामध्ये ना हे कांदा टाकून घेऊ. कांदा ना अगोदर टाकल्यावर कसं होतंय, लय शिजलं जाते, लय शिजलं का कांदा नाही चांगला लागत चवीला, त्याच्यामुळं कांदा नंतर टाकायचं. हे बघा असं झाकून सोडायचं.
हे बघा कसं मस्त तेल सुटलंय. आपण आता शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया थोडं आपल्या आपल्या आवडीनुसार. आणि हे बघा कारळाचं कूट पण टाकून घेते मी. तुम्ही तुमच्याकडे असले तर टाका, नाही नसेल तर नाही टाकलं तरी सुद्धा चालतंय. शेंगदाण्याचं कूट तरी टाका तुम्ही, चवीला भाजी चांगली लागते. थोडंसं पाणी टाकून घेते मी. तुम्हाला सुकं करायचं असेल तर सुकं करू शकता तुम्ही, थोडीशी ग्रेव्ही करायचं असेल तर ग्रेव्ही पण करू शकता. कसं ग्रेव्ही केलं ना भातासोबत भाकरीसोबत खायला चांगलं लागतंय चवीला. ग्रेव्ही असलं ना थोडंसं पोट भरतं, सुकं कोरडं कोरडं म्हटलं ना ती घशामध्ये अडकत नाही, चांगलं लागत खायला. हे असं थोडंसं ग्रेव्ही करून घ्यायचं अंगापुरतं. ह्याला 2 मिनटं झाकण लावून आपण वाफ काढून घेऊया थोडीशी. वांगा आता मस्त शिजलंय. झाकण लावून 2 मिनटं झाले, आपण झाकण काढून बघूया आता आपलं झालंय का वांग. हे बघा आता झालं, मस्त वाफ निघाल्या, उकळी निघाल्या वांग्याला. आता हे बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर टाकून घेते वरून आणि आपण लगेच गॅस बंद करूया. आता जास्ती शिजवायचं नाही, गिजगाळा होते. चला झाकून ठेवूया. हाय काय हाय हाय काय मस्त झालंय, जबरदस्त, एकच नंबर.